मध्य रेल्वेने आपल्या ह्याच्यावरती सगळ्या प्लॅटफॉर्मवरनं आपण प्रवाशांना ही वारंवार विनंती करतो की आपण आपल्या प्लॅटफॉर्मच्या शेवटावरनं ट्रॅक क्रॉसिंग करू नका किंवा कुठेही आपण ट्रॅक क्रॉसिंग करू नका ही विनंती आपण वारंवार सगळ्या प्रवाशांना करतो मुख्यत्वे करून मध्य रेल्वेच्या मुंबई मंडळाच्या जे सबअर्बन ट्रेन्स आणि मेल एक्सप्रेस ट्रेन आहेत यांची फ्रिक्वेन्सी खूप जास्त असते आणि यांचा येण्याचा जो वेग असतो तो देखील आपल्याला रुळावरती असताना समजत नाही किंवा त्याचा व्यवस्थित अंदाज आपल्याला येत नाही यामुळे आपण प्रवाशांना वारंवार सांगतो की आपण रूळ ओलांडू नयेत पण प्रवाशी अनेक वेळेस प्लॅटफॉर्मच्या शेवटी जो स्लोप दिलेला असतो त्याच्यावरनं प्लॅटफॉर्मवरून रुळावर उतरतात आणि मग रूळ क्रॉस करतात याच्यासाठी आपण पूर्वी देखील वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केलेले होते आपण याच्यासाठी पूर्वी प्रवाशांमध्ये जागृती करतो सोबतच तिथे काही जागी ग्रीस लावणे किंवा अशा पद्धतीने देखील आपण काही प्रयत्न केलेले होते पण या प्रयत्नातून देखील अल्टिमेटली प्रवाशांचं ट्रॅक क्रॉसिंग कमी होणे किंवा प्रवाशांच्या जे काही अयोग्य घटना आहेत ज्या दुर्घटना आहेत त्या घडू नये हा आपला प्रयत्न असतो याच्यामध्ये काय होतं प्रवाशी आपले पाच मिनिट दहा मिनिट वाचवण्याच्यासाठी ओवर ब्रिजचा उपयोग न करता त्या स्लोपवरनं जातात याच्यामधनं मुंबई मंडळाने एक नवीन इनिशिएटिव्ह चालू केलं होतं ज्याच्यामध्ये प्लॅटफॉर्मच्या शेवटी जो स्लोप होता तो स्लोप आपण काढून टाकलेला आहे साधारणपणे आत्तापर्यंत जर पाहाल तर पंच्याहत्तर जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावरचा स्लोप जो आहे तो आपण आत्ता काढून टाकलेला आहे आणि त्या स्लोपच्या ऐवजी स्लोपनंतर पण काही प्रवासी जे आहेत ते तिथून उड्या मारून ट्रॅक क्रॉसिंगसाठी करणे किंवा अशा प्रकारे काही करत होते तर ही गोष्ट टाळावी याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये फेन्सिंग सुरू केलेली आहे या फेन्सिंगला बऱ्याचशा वेळेस आपण एक बॉक्सचं रूप देतो ज्याच्यामधून की प्रवाशी निघू शकणार नाहीत आणि यामुळे प्रवाशांची जी ट्रॅक क्रॉसिंगच्या घटना आहेत त्या कमी होतील किंवा पूर्णतः थांबतील याच प्रयत्नातनं जी बॉक्सवाली सिस्टम आहे ती कुर्ला स्टेशन अशा बऱ्याचशा स्टेशनावर कुर्ला असू द्यात किंवा गोवंडी असू द्यात ऐरोली असू द्यात अशा बऱ्याचशा स्टेशनावरती आपण हे हळूहळू लावतो आहे आणि मध्य रेल्वेचा हा प्रयत्न आहे की सगळ्याच स्टेशनावरती आपल्याला जे स्लोप आहेत प्लॅटफॉर्मच्या दोन्ही शेवटाला जे स्लोप आहेत ते स्लोप काढून टाकून त्याच्यावरनं जी प्रवाशांची एजा होते किंवा त्याच्यावरनं जे प्रवाशी ट्रॅक क्रॉसिंग करतात त्या घटनांना आळा बसला पाहिजे प्रवाशांसाठी आपण सगळ्या स्टेशनवरती फुटओव्हर ब्रिज उपलब्ध करून दिलेले आहेत तर आपण प्रवाशांनाही वारंवार रिक्वे विनंती करतो की कृपया फुट ब्रिजचा वापर करा ज्याच्यामुळं अनुचित घटना ज्या घडतात किंवा ज्या दुर्घटना घडतात ट्रॅक क्रॉस करताना त्या घटना आपल्याला टाळता येतील आप अजून कुठल्या कुठल्या मधल्या लावण्यात आले आहेत आणि आपल्याला ह्याची जी ट्रॅक क्रॉसिंग साठी जे आता जी सुरुवात केलेली आहे ती ज्याच्यामध्ये जास्त प्रवासी ट्रॅक क्रॉसिंग करताना मिळतात अशापासून केलेलं आहे पण आपल्याला याला सगळीकडचे स्लोप हटवायचे आहेत आणि फेन्सिंग आपल्याला सगळ्या मुख्य स्थानकांवरती करायची आहे ज्याच्याद्वारे आपण प्रवाशांना ही जाणीव करून देऊ इच्छितो की कृपया आपण ट्रॅकवरनं कुठलाही प्रवास करू नये ज्याच्यातनं की कुणालाही त्रास होणार नाही आणि ज्या अप्रिय घटना आहेत किंवा दुर्घटना आहेत त्या घडणार नाहीत सर याआधी कुठल्या अशा घटना काही घडल्या आहेत का आपल्या समोर आल्या आहेत का जेणेकरून आता हे नवीन उपक्रम जे राबवण्यात येत आहे मध्य आपल्याकडं अशा घटना वारंवार आपल्या नजरेत येतात की लोक ट्रॅक क्रॉस करताना किंवा अनऑथराईज ट्रॅक क्रॉस करताना कुठे ना, ना।, वार करता ना, करता ना कुठे अनुचित प्रकार घडतात ज्याच्यामधून प्रवाशांना काही हानी पोहोचते काही इजा होते किंवा प्रसंगी जीव देखील जाऊ शकतो तर याच्यामध्येच आपण याच्याचमुळे आपण प्रवाशांसाठी ही गोष्ट करतो हो आहोत की प्रवाशांसाठी कृपया त्यांनी केवळ ब्रिज किंवा अंडरब्रिज अंडरग्राऊंड जे सबवेज आपण प्रोवाईड